G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
थोर संत मीराबाई यांच्या वंशातील आणि कर्जत तालुक्याचे ग्रामदैवत संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या मंदिरात दीपावली पाडव्याच्या निमित्ताने भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. संपूर्ण मंदिर फुलांच्या मनमोहक सजावटीने, दिव्यांच्या लखलखाट्याने आणि रांगोळीच्या रंगाने उजळून निघाले होते. आम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी हे दृश्य या ठिकाणी आमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केले आहेत. या दिवशी मंदिरात संत सद्गुरू गोदड महाराजांची मूर्ती आकर्षक फुलांच्या हारांनी व दिव्यांनी सजवण्यात आली होती. सुंदर अशी महापूजा, आरती आणि विविध कार्यक्रम दिवसभर सुरू होते. भक्तांनी मोठ्या भक्तिभावाने या सर्व कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. मंदिर परिसरात पारंपरिक वेशातील महिला आणि पुरुष भक्तांची उपस्थिती होती. सकाळीपासूनच मंदिर परिसरामध्ये भक्तांची मोठी गर्दी दिसून आली. सद्गुरूच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. भक्तांनी दीप लावून आणि नारळ फोडून सद्गुरूंचा आशीर्वाद घेतला. नामस्मरणाचा आणि भजनाच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आले होते. दिवाळी पाडव्याच्या या मंगलदिनी मंदिरात दिव्यांच्या प्रकाशात एक वेगळं समाधान आणि आध्यात्मिक आनंद अनुभवायला मिळाला. संत गोदड महाराजांच्या मंदिरात भक्तिभाव, आनंद आणि उत्साहाने भरलेले वातावरण पाहून सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. भक्तांनी या निमित्ताने सद्गुरांच्या आशीर्वादाने समृद्ध, सुख आणि शांतीची प्रार्थना केली.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.